नमस्कार, Sunita Kitchen Recipe Marathi चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. इथे बघू शकता मलईदार तांदळाची खीर मी बनवून घेतलेली आहे. तर ही खीर फेस्टिवल असो वा खास दिवस, खिरीशिवाय आनंद अपुराच. बासमती तांदूळ, गोड दूध, मलई आणि भरपूर ड्रायफ्रुट्स असलेली सजलेली ही खीर तुम्हाला नक्कीच आवडेल. चला तर मग ही रेसिपी कशी बनवली आहे आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तांदळाची खीर बनवण्यासाठी लागणारे साहित्य पाहूया. खीर बनवण्यासाठी महत्त्वाचा घटक म्हणजे तांदूळ. तर तांदूळ कोणता घ्यावा? तर खीर बनवण्यासाठी तांदूळ आपल्याला सुवासिक तांदूळ असलेला घ्यायचा. तो तांदूळ इंद्रायणी, बासमती किंवा आंबेमोहोर हे तांदूळ सुवासिक तांदूळ असतात. हे तांदळाचा खिरीसाठी वापर करायचा म्हणजे खिरी चांगली सुवासिक आणि मस्त होते. तर आता आपण साहित्य पाहूया. इथे बघू शकता पाव कपच्या मेजरमेंट कपाने मी इंद्रायणी तांदूळ पाव कप घेतलेला आहे.
हा तांदूळ निवडून घेतलाय.
याच कपाने मी फुल क्रीम मलाई घेतलेली आहे पाव कप. गार्निशिंगसाठी चिमूटभर केसर काड्या, पाव चमचा जायफळ पूड, पाव चमचा वेलची पूड, दोन चमचे केसर दूध. तर याच्यामध्ये चिमूटभर केसर काड्या टाकून दूध बनवून घेतलेलं आहे. अर्धा कप साखर. तर इथे तुम्ही साखरेचं प्रमाण कमी जास्त प्रमाणात घेऊ शकता. तुम्हाला जेवढी खीर गोड हवी आहे त्यानुसार कमी जास्त प्रमाणात साखर घ्या. सुकामेवा, काजू, बदाम, मनुके, चारोळे यांचे काप, त्याचबरोबर साजूक तूप. तर इथे मी दोन चमचे साजूक तूप घेतलेलं आहे. हे फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे थोडंसं घट्ट आहे. त्याचबरोबर खीर बनवण्यासाठी लागणार आहे आपल्याला फुल क्रीम अर्धा लिटर म्हैशीचं दूध. तर इथे मी अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. तर खिरीमध्ये पाण्याचा वापर कुठेही करायचा नाही, पूर्ण खीर दुधामध्येच बनवून घ्यायची आहे. हे झालं सर्व साहित्य. आता आपण खीर बनवायला सुरुवात करूया. कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये टाकूया साजूक तूप. तूप गरम करून घेऊया. तूप गरम झालेलं आहे. याच्यामध्ये टाकूया सुकामेवा. सुकामेवा एक ते दोन मिनिटं फ्राय करून घ्यायचा. सुकामेवा परतून झालेला आहे, काढून घ्यायचा डिशमध्ये. सुकामेवा काढल्यानंतर राहिलेल्या याच तुपामध्ये इंद्रायणी तांदूळ टाकून घ्यायचा. अर्धा ते एक मिनिट हा तांदूळ तुपामध्ये चांगला भाजून घ्यायचा. तांदूळ भाजलेला काढायचा आणि एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचा. तर इथे बघू शकता भाजलेले तांदूळ एका मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलेले आहेत. आता याच कढईमध्ये अर्धा लिटर दूध टाकून घ्यायचं. सर्व दूध एकदम टाकून घ्यायचं. याच्यामध्ये साखर टाकून घ्यायची. आता साखर आणि दूध मस्तपैकी उकळून घेऊया. दुधाला हलवून घ्यायचं. दुधाला उकळी येते तोपर्यंत हलवत राहायचं.
तर बघू शकता दुधाला उकळी आलेली आहे. दुधाला उकळी आल्यानंतर गॅस स्लो करायचा आणि एक ते दोन मिनिटं हे दूध आटवून घेऊया. स्लो गॅसवरती आटवून घ्यायचं. दूध उकळून आटून कमी होतंय तोपर्यंत आपण भाजून घेतलेला इंद्रायणी तांदूळ मिक्सरला बारीक करून घेऊया. तर झाकण लावून घ्यायचं. आता मिक्सरला बारीक करून घेऊया. तर मिक्सरला तांदूळ बारीक करताना जाडसर असा तांदूळ बारीक करून घ्यायचा. तांदूळ बारीक केलाय, झाकण काढून बघूया. तर इथे बघू शकता जाडसर असा तांदूळ बारीक करून घेतलेला आहे. बघू शकता या पद्धतीने तांदूळ बारीक करून घ्यायचा. एकीकडे आपलं दूधही आटून कमी झालेलं आहे. आता याच्यामध्ये टाकूया केसर काड्यांचं दूध. तर केसर काड्यांचं दूध टाकल्यामुळे खिरीला चांगला छान कलर येतो, म्हणून केसर काड्यांचं दूध टाकून घ्यायचं. तर केसर काड्यांचं दूध ऑप्शनल आहे, केसर काड्या असतील तर टाका. मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. आता याच्यामध्ये टाकूया बारीक करून घेतलेला इंद्रायणी तांदूळ. मिक्स करायचं. तांदूळ टाकल्यानंतर मध्यम गॅसवरती हा तांदूळ चार ते पाच मिनिटं व्यवस्थित घट्ट होईपर्यंत शिजवून घ्यायचा. तर तांदूळ व्यवस्थित शिजेपर्यंत अधूनमधून सतत हलवत राहायचं आणि तांदूळ व्यवस्थित शिजवून घेऊया. याच्यावरती झाकण झाकून ही खीर चार ते पाच मिनिटं घट्ट होईपर्यंत शिजवून घ्यायची. तर कढईमधनं चमच्यानं बाहेर काढता याच्यावरती झाकण झाकायचं आणि शिजवून घ्यायचे. म्हणजे दूध असल्यामुळे खीर उतूही जाणार नाही, याच्यासाठी चमच्यासहित खीर शिजवून घ्यायची. चार ते पाच मिनिटं झाल्यानंतर झाकण काढून घ्यायचं. कढईला साईडला तांदूळ चिकटलेला तो या खिरीमध्येच काढून घ्यायचा. तर बघू शकता इथे मस्त तांदूळ मऊ असा शिजलेला आहे. पूर्ण तांदूळ हातावरती बारीक केल्यानंतर विरघळला जातोय. दाटसर अशी इथं खीर तयार झालेली आहे.
खिरीमध्ये टाकूया सुकामेवा.
तर याच्यातला अर्धा टाकून घ्यायचा आणि अर्धा गार्निशिंगसाठी साईडला ठेवायचा. वेलची पूड, जायफळ पूड, आता हे सर्व टाकल्यानंतर मिक्स करायचं. खीर शिजत आल्यानंतर गॅस अगदी स्लोमध्ये ठेवायचा, व्यवस्थित मिक्स करायचं. मिक्स केल्यानंतर याच्यामध्ये टाकूया फुल क्रीम मलाई घेतलेली, तर वरून मलाई टाकून घ्यायची. वाटीला चिकटून राहिलेली सुद्धा चमच्याने काढून घ्यायची आणि टाकायची.
मलाई टाकल्यानंतर खीर व्यवस्थित मिक्स करायची. आणखी एक ते दोन मिनिटं मस्त खीर शिजवून घ्यायची, म्हणजे वेलची पूड, जायफळ पूड यांचा फ्लेवर छान खिरीमध्ये उतरेल. खिरीला सतत हलवत राहायचं, जेणेकरून खीर पॅनला चिकटणार नाही खाली, म्हणून सतत हलवत राहायचं. तर इथे बघू शकता, इथे आपली खीर व्यवस्थित शिजलेली आहे. गॅस बंद करून घ्यायचा. वा, काय मस्त झालेली आहे. खिरीचा सुवासही अगदी मस्त सुटलेला आहे. तर बघू शकता, एकदम मलईदार क्रीमी टेक्स्चरमध्ये ही ते आपली खीर तयार झालेली आहे. बघू शकता, याचं खिरीचं टेक्स्चर सुद्धा अप्रतिम झालेलं आहे. मस्त अशी ही खीर तयार झालेली आहे. तर तयार झालेली खीर जास्त घट्ट वाटत असेल तर तुम्ही याच्यामध्ये परत गरम उकळतं पाव लिटर दूध टाकून घ्या, म्हणजे खीर छान मस्त होते. नाही घातलं तरी चालेल. तर इथे आपली अर्धा लिटर दुधामध्येच परफेक्ट अगदी खीर तयार झालेली आहे, बघू शकता. आता आपण सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. तांदळाची खीर ही माझी रेसिपी आवडल्यास Sunita Kitchen Recipe Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, हाईप करा. धन्यवाद.